जळगाव जिल्ह्यात एकूण एकूण जवळपास तीन हजार सार्वजनिक आणि खाजगी मुलगी तीन हजार सार्वजनिक मंडळ होतं त्याच्यापैकी पाचवा दिवस म्हणजे चोपडा यावा लढाव अशा ठिकाणी त्यांचं फोन गेलं होतं आणि सातवा दिवस आणि नववा दिवस अमलनेरमध्ये आणि काही ठिकाणी जामनेरमध्ये आणि सावदा फैजपूर अशा ठिकाणी म्हणजे सातवा आणि नववा दिवस देखील म्हणजे फोन गेलं होते आता जे उद्याचं जे मेन अनंत चतुर्दशीचं अनुषंगाने आपल्याला जवळपास पंधराशे सार्वजनिक गणपती आहेत पूर्ण जिल्हाभरात आणि त्याच्यापैकी सर्वात मोठा बंदोबस्त आपला जळगाव शहरामध्ये भुसावळ शहरामध्ये चालीसगाव शहरामध्ये ही सर्वात मोठ्या संख्येने सर्व सार्वजनिक गणेश उत्सव आहे त्याच्या अनुषंगाने आज सायंकाळी आपण पूर्ण शहरामध्ये रूटमार्च आम्ही आयोजित करण्यात आलेला आहे रूटमार्च केल्यानंतर उद्या सकाळी सात वाजेपासून रात्री जोपर्यंत पूर्ण विसर्जन होते तोपर्यंत आपला पूर्ण बंदोबस्त राहणार आहे बंदोबस्त जळगाव शहरामध्ये जे मेन इम्पॉर्टंट आहे त्याच्यामध्ये एक ॲडिशनल एस पी दोन डी वै एस पी तर अधिकारी नऊ पी आय आणि चाळीस ए पी आय पी एस आय आणि त्याच्यासोबत जवळपास सहाशे पोलीस कर्मचारी आणि चारशे होमगार्ड अशा पूर्ण नेमण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपला सी सी टी व्ही जे सी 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 व्ही सिस्टम आहे आणि सर्व चौकामध्ये ऑलरेडी एक्झिस्टिंग सी सी टी व्ही आहे ते सी सी टी व्हीमधून म्हणजे पूर्ण देखरेख ऑब्झर्व करता करण्यासाठी आम्हाला मनुष्यबल नेमण्यात आलेलं आहे आणि ड्रोन आ, का चार पाच ड्रोन म्हणजे आम्ही घेतलेला आहे विसर्जनाच्या ठिकाणी असो जे मेन चौक आहेत टॉवर चौक असो किंवा त्याच्या आधीचं सर्व चौकामध्ये आपल्याला ड्रोनचा देखील आम्ही वापर करून त्याच्यावरती देखरेख ठेवणार आहे जिथे जिथे सेन्सिटिव्ह पॉईंट्स से, आहेत ते सेन्सिटिव्ह पॉईंट्सला से देखील आम्ही बंदोबस्त नेमलेला आहे आणि जे मागच्या वर्षाचे काही इशूज लोकांनी समोर असं आपलं आमच्या सा समोर आलेलं आहे की म्हणजे बारा वाजेपर्यंत सर्व गणपतीचं विसर्जनाचं मिरवणूक संपलेली नाही आहे काही रोडवरती देखील आलेलं नाही आहे असे कंप्लेन्स होतात म्हणून म्हणजे आम्ही सकाळी लवकरच म्हणजे गणपती विसर्जनाचं मिरवणूक लवकर सुरू करण्याचे प्रयत्न करत आहेत आणि आपल्या लोकांनी देखील म्हणजे आपला जे धक्का मारणारे पार्टी होते त्याच्यामध्ये देखील म्हणजे आपण ऑडिओ मनुष्यबळ दिलेलं आहे म्हणजे सर्वांना आम्ही आधीच मिटिंग घेतलेलं आहे आम्ही प्रयत्न करतो की म्हणजे जास्तीत जास्त मंडल आणि पूर्ण विसर्जन वाजावरून बारा वाजेपर्यंत जा त्यांचं पूर्ण मिरवणूक होईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो या लोकांना हत्तपारण्याची नोटीस वगैरे देण्यात आलेली आहे का आणि कुठल्या वाद्यांवर किंवा लाईटांवर बंदी घातली का म्हणजे आता पूर्ण गणेश उत्सवाचा ही कालामध्ये म्हणजे सहा सप्टेंबरपासून अठरा सप्टेंबरपर्यंत ओव्हरऑल जिल्हाभरात दोनशे त्र्याहत्तर लोकांचा जिल्ह्याचे बाहेर पाठवण्याचा आम्ही आदेश जे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट असतात त्यांच्याकडनं काढून घेण्यात आलेला आहे आणि तुम्हाला माहिती आहे म्हणजे साऊंड पोल्युशनचा सा नियमानुसार म्हणजे डी जे किंवा ज्या वाद्य ज्याच्यामध्ये पंच्याहत्तर डिझेलपेक्षा जास्त सौंड प्रॉऊन पोल्युशन होते त्या वाद्याचं बंदी आहे आणि त्याच्यासोबत म्हणजे काही लोकांनी जे एक्स रे वापरतायत आणि काही लोकांनी जे पटाका आणि ही जर गोष्टी त्याच्या त्याच्यादेखील म्हणजे आम्ही सूचना दिलेल्या आहे म्हणजे जरी कोणी वापरला त्याच्यावरती म्हणजे आम्ही योग्य तो कायदेशीर कारवाई करणार आहे आणि कोल्हापूरमध्ये आणखी ठिकाणी जिथं एक्सरे जे आहे म्हणजे स्वतः मिरवणुकामधलं काय माणसाला आणि पोलिसांना देखील म्हणजे त्याच्यामध्ये नुकसान झाले होते मेडिकल प्रॉब्लेम झाले होते म्हणजे अशा होऊ नये म्हणून म्हणजे सर्वांनी आम्ही आता पूर्वी पण सूचना दिलेल्या आहेत आता परत सूचना देते जर उद्या कोणी सापडल्यावर त्याच्यावरती हो योग्य तर कायदेशीर कर, कारवाई करण्यात येईल सर गणेश भक्तांना तसेच मंडळांना का आव्हान देणार काय सूचना देणार आपण गणेश मंडळांना मी हीच आवाहन करतो की म्हणजे तुम्ही सर्वांनी शांततेनं उत्साहानं उत्साहानं भक्तीनं श्रद्धाने तुम्ही पूर्ण विसर्जनचं का पूर्ण कारवाई तुम्ही करून घ्यावी आणि पोलिसांनी जे केलेल्या सो सूचना आहे त्या सूचना तुम्ही पालन करावी लवकरच तुमचा लवकर तुमचा गणेश मंडल विसर्जनासाठी बाहेर आणावी आणि वाजता अगोदरच म्हणजे तुमचं पूर्ण विसर्जन तुम्ही अटकून घ्यावी आणि जेणेकरून कोणाही दुसऱ्या माणसाला दुःख पोहोचणारे किंवा प्रॉब्लेम होणारे अशा कोणत्याही गोष्टी करू नये असं मी सर्व गणेश भक्तांना आणि सर्व गणेश मंडळाचा अध्यक्ष आणि सर्व लोकांना मी आवाहन करतो त्याचं काही ते दे बार वगैरे कसं स्पे चालू करणार उक्षा का बंद घेतली